होय साया, तू असं का करतोस रे माझ्या बाबतीत नेहमी?
हां. सच्चा, तू तसा लय कुचका जायचं बाबा आधीपासून.
हा, तुलाही चांगला आहेस मी, तुला तर काय वाळायलाच पाहिजे येते.
ते नाव पाहू ना.
हां.
इथं चावडी कुठं आहे हो? हा.
सावडवी बघा, या इथनं पुढं गेला असं का नाही बरोबर तेवढ्या ह्याच्यात.
हा.
ऐ, त्यांनी मला विचारलं माझ्याकडे बघून.
हां. कोण म्हटलं?
त्यांनी माझ्याकडे बघितलं.
हा, ती तुझ्याकडे बघून दे ना कोणाकडे बघून दे, ती आल्याला माझ्याकडे बघितलं आणि ती म्हटले चावडी कुठं आहे.
हो, तुम्ही कुणाकडे बघितलं सा?
नाही नाही, ती काय बघ म्हणायची म्हणून तिने पहिल्यांदा आलेल्या मला विचारलं साया तू तर मी याला आता मला तुला तुला
त्यांनी मला विचार.
अरे पोरांनो, भांडू नका, भांडू नका.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही कोणाकडे बघितलं होतं खरं सांगायचं?
हा.
माझ्याकडे बघितलं ना तुम्ही?
नाही ना, माझ्याकडे बघितलं तुम्ही.
अहो, मी कॉमन बघितलेलं.
कुणाकडे
तुम्ही माझ्याकडे बघितलं सा?
कॉमन मध्ये मी विचारलेलं राव, असं काय करताय?
तुम्ही दोघांच्याकडे कशाला बघितलं?
ऐ गं.
भांडायला लागला.
ए, नको, नको.
थांब, थांब.